आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा स्वातंत्र्य दिनाच्या संदर्भातला आहे. 78वा स्वातंत्र्य दिन उल्हासात साजरा होत असताना शाळांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम राबवायचे आहे त्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं 6 ऑगस्ट 2024 एक पत्र आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमाच्या अंमलबजावणी संदर्भात आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय शासनाच्या पत्रानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाची अंमलबजावणी सन 2022-2023 मध्ये अतिशय यशस्वी प्रकारे करण्यात आली होती. अनेक कोटी लोकांनी आपल्या स्वतःच्या घरावर तिरंगा झेंडा फडकविला होता. तसेच ऑगस्ट 2023 या महिन्यामध्ये 6 कोटी लोकांनी दिलेल्या वेबसाईटवर सेल्फी विथ तिरंगा अपलोड केले होते. यावर्षी म्हणजे सन 2024 मध्ये दिनांक 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपापल्या घरावर तिरंगा फडकवावा आणि तिरंगा बरोबरचे सेल्फी आपल्याला दिसत असलेल्या वेबसाईटवर अपलोड करावे. याविषयी आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत आणि हा उपक्रम कार्यान्वित करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांना उपरोक्त प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण अधिकारी यांनी आपल्या स्तरावर सूचित करावे. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी सदर उपक्रमात सहभागी होऊन व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर करावेत. याकरिता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून सूचित करावे. तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी दिनांक 15 ऑगस्ट 2024 या स्वातंत्र्यदिनी त्यांच्या अधीनस्थ सर्व शासकीय व शासकीय अनुदानित शाळांमध्ये झेंडा फडकविण्याचा कार्यक्रम आयोजित केला जाईल याबाबत कार्यवाही करावी.
सोबत केंद्र शासनाकडील पत्र जोडण्यात येत असून व झेंडा फडकिवणे यासंबंधीच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करण्यास सूचित करण्यात यावे. तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमधील कला व क्रीडा विभागाचे नोडल अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाचा अहवाल म्हणजेच घेतलेले उपक्रम, सहभागी शाळा संख्या, सहभागी विद्यार्थी संख्या, सहभागी नागरिक संख्या अशा स्वरूपात परिषदेतील कला क्रीडा विभागाच्या आपल्याला दिसत असलेल्या या ईमेलवर दिनांक 20 ऑगस्ट 2024 पर्यंत सादर करावा. संदर्भीय पत्र व मार्गदर्शक सूचना या सोबत या पत्राच्या आहेत, असं माननीय सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून शिक्षण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना कळविलेलं आहे. महत्त्वाचं असे पत्र आहे, ते आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.